मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीत 50% सवलत. नमस्कार, मी सिद्धी, Oneplus मराठीमध्ये आपले स्वागत आहे. राज्य शासनाने ग्रामीण भागातील थकीत कर वसुलीला गती देण्यासाठी ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात व विकास कामासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी निवासी घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती करावर एकरकमी भरणा केल्यास थेट 50% सवलत देण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही घोषणा 31 डिसेंबर पर्यंत मर्यादित असून सर्व जिल्हा परिषदांना आदेशाद्वारे अंमलबजावणीचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यातील ग्रामपंचायतीमध्ये हजारो रुपयांची थकबाकी असल्याने वित्तीय अडचणीचा सामना करावा लागत होता. कर न भरल्यामुळे पगार, वीज बिले व इतर मूलभूत खर्चांवरही ताण निर्माण झाला होता. शासनाच्या या निर्णयामुळे विशेषतः मोठ्या ग्रामपंचायतींना मोठा दिलासा मिळणार आहे. ग्रामविकास अधिकाऱ्यांवर थकीत कर वसुलीचा ताण मोठ्या प्रमाणात वाढला होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या कारवाईच्या भीतीमुळे ग्रामविकास अधिकारी अडचणीत येत होते. मात्र या आदेशामुळे एकरकमी करवसुलीमुळे त्याचा ताण कमी होणार असून महसूल रक्कम थेट विकास प्रक्रियेत वापरली जाऊ शकणार आहे. राज्य शासनाने आदेशाद्वारे दिलेल्या सवलतीची अंमलबजावणी करायची की नाही याचा अधिकार संबंधित ग्रामपंचायतीकडेच राहणार आहे. ग्रामसभा किंवा मासिक सभेत यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. 31 डिसेंबर पूर्वी एकरकमी कर भरल्यास सवलतीचा लाभ मिळणार असून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामस्थांनी या मोहिमेचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा Oneplus Marathi.